नागपंचमी म्हणलं की नाही सगळ्यात पहिला आठवते ती म्हणजे 32 शिराळाची जगप्रसिद्ध नागपंचमी. आणि 32 शिराळा म्हणलं की नाही लोकांना आठवते ते म्हणजे डॉल्ब्या, बायका, भांडणं, फाईटला फाईट नुसती. पण याच 32 शिराळा की नाही ऐतिहासिक वारसा आणि खूप वर्षाची की नाही जुनी परंपरा लाभलेली आहे.
मंडळी, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, जो नाव आपला विषय Sampla Vishay. आणि आज आहे नागपंचमी. आणि नागपंचमी म्हणलं की सगळ्यात पहिला मनात गोष्टी येते ते म्हणजे 32 शिराळा. आणि आपण आज चालू आहे 32 शिराळा सकाळच्या 8 वाजल्यात कडकडीत. तर साऊंड तिथं खूप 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 असतात. मागच्या वेळी पण आपण गेलो, तुम्ही जर बघितलं नसेल तर तो व्लॉग जाऊन बघा, म्हणजे हा बघा आणि नंतर तो बघा. तर आपल्याला गाडी घ्यायची आहे, ती गाडी घेऊन आपण जाणार आहे सगळ्या मित्रांच्या घरी आणि सगळ्यांना पिकअप करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता गल्लीतनं आपल्याला ओमकार मोहिते आणि विवेक मोरबाई यांना ह्या दोघांना उचलायचं आहे आणि त्यांना उचलून आपल्याला डायरेक्ट जायचं आहे पारपोली, सॉरी परोलीमध्ये गिरीश पारपोलकर जे आपले मेन कार्यकर्ते आज सगळ्या ट्रिप ज्यांनी स्पॉन्सर केली आहे त्यांना आपल्याला घ्यायला जायचं आहे. आणि तिथनंतर जायचं आपल्याला सतीश शिंदे सर्वे सर्वा या ट्रिपचे जे पुढे बसणार आहेत, खर्च करणार आहेत बघूया, तर त्यांना आपण घेऊन जाणार आहे, या ट्रिपची सुरुवात करणार आहे. तर राहा आपल्यासोबत, मस्त मजा येणार आहे. आपला विषय Sampla Vishay. तर आपण आहे आता थर्ड मेंबरच्या घराजवळ, गिरीश पारपोलकर यांच्या घराजवळ. तर त्यांनी जरा आवरायला जरा असं टाइम करायला लागल्यात, म्हणजे जरा मोठी हस्ती आहे ना जरा ते, त्यामुळं जरा टाइम हा लागतोयच मोठ्या माणसांना, साडी घालायला लागते.
साडी घालायची, साडी घालायला.
आणि या ट्रिपचा खर्च करायला लागले, त्यामुळे हे आम्हाला सहन करायला लागणारच आहे आजच्या दिवशी या ठिकाणी.
आणि 7 जणांमध्ये एवढंच आहे आपल्याकडे खाणं.
आणि आज आपण आणलाय मेथोंडा, टॉपचा विषय हो, बाकी काय नाही. नाद निराळा 32 शिराळा, कसं फाईटला फाईट. आता साहेबांनी घेऊया आणि मेन आणि जाऊया मग आमच्या सर्वे सर्व जे आहेत आपल्या आजच्या ट्रिपचे सतीश शिंदे त्यांना घ्यायला. बाय. आमच्या ट्रिपचे सर्वे सॉरी स्पॉन्सर the Girish Parpolkar आले आहेत.
बीपीच्या गोळ्या म्हणून
दरवाजा उघडा साहेबांनी. या आजच्या मंडळाचे स्पॉन्सर गिरीश दादा पारपोलकर स्वागत.
तू आणि मी इथे बसतो का?
मंडळ आभारी आहे. चला बसा आता गाडी. आता आपण आलोय आपल्या ट्रिपच्या सर्वे सर्व आता सतीश दादा शिंदे यांच्या घराजवळ. त्यांना आपण आता पिकअप करून त्यांच्यासाठी जागा खास राखीव ठेवल्या सरांनी, तर त्यांच्यासाठी ही जागा राखीव ठेवून या ट्रिपची सुरुवात आज आपण करायला लागलोय. प्लस आपल्या गल्लीत नाही दोघं कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना उचलून हे जे टीमचे सपोर्टर्स आहेत त्या सपोर्टर्सना उचलून ही टीम निघणार आहे 32 शिराळ्याच्या दिशेने. चला टीमचे सर्वे सर्व या. कसं आहे?
पुढे बसणार जादा करताय.
हा, झाला गेला, बसा. टीमचे सर्वे सर्व आले आहेत आणि आपण जाऊया आता आपल्या दिशेने. Let's go. मंडळाचे सपोर्टर्स जे आहेत त्यांना जरासं प्रॉब्लेम चालू आहे काय तर, तर जरा ते काहीतरी कुसपूस करायला लागले. मंडळाचे सपोर्टर आले आहेत, ओमकार दादा मोहिते यांचं स्वागत आहे. चला धर रोम रोम भाई हो.
हा इथे इथं भांडण होणार, ही लेडीज बुटात बसायला लेडीज बुट आहेत म्हणजे आम्ही खुल्याला आवडायची काय
ए, होय, होय, अवघड आहे. होय. आम्ही जाऊ एसटीन. हे चल एसटी जाऊया, हे गाडीची जाऊया, चल.
बिनधास्त.
हे मी जातो बघ.
तुम्ही बघू शकता जवळपास 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण आलेलो आहोत कोल्हापुरात. कोल्हापुरात हे नियाचं शोरूम आहे. इथनं डाव्या हाताला नियाचं बिर्याणी आहे.
निया शोरूम
मला वाटलं
त्याच्यानंतर इथनं डाव्या हाताला आपण जायचं आहे शिवाजी पुलाकडे.
हे बघा आमचं सिक्युरिटी म्हणून
शिवाजी पुलापासून सरळ पन्हाळा रोडनं आपण चाललोय 32 शिराळा. एक्साइटमेंट वाढतच चालली आहे कारण ह्यातली दोघं लोक जाऊन आले आहेत आणि आम्ही बाकी सगळे नवीन आहे. त्यामुळं बघूया पुढे काय काय होतंय. स्टे ट्यून. बाकी आपला विषय Sampla Vishay.
दादा कुठे जाणार आहे? हो, कुठे जाणार आहे? शनी शिंगणापूर. प्रॉपर भटजी वाटायला आहे. बऱ्यापैकी आपण आता शिवाजी पुलाच्या इथं आहे. कोल्हापुरात आपण आता प्रवास म्हणजे आलोय कोल्हापुरात, बऱ्यापैकी नॉनस्टॉप गाडी मारली आहे कोल्हापुरात. तर इथं आता थोड्या दिवसात, थोड्या वेळात पुढे जाणार आहे आपण, थोड्या दिवसात नाही. इथने एक 38 ते 36 किलोमीटर मध्ये आपला 32 शिराळा आहे आणि आपण डायरेक्ट जाऊया 32 शिराळामध्ये. आधी मध्ये कुठे जाणार, डायरेक्ट 32 शिराळामध्ये.
फाईटला फाईट.
फाईटला फाईट, वातावरण टाईट. आपला विषय संपला.
बघू शकता, आपला विषय संपला विषय, कॅमेराला टाकला टाक. सतीश शिंदे, गिरीश पारपोलकर, साहिल उर्फ मामा बोका. मित्रांनो, असं आहे की युट्यूबवर अख्ख्या चिकणीस आणि आता मित्र ह्यो गिरीश पारपोलकर आणि तो सतीश शिंदे यांनी आम्हाला मुतवलं रस्त्यावरती.
आपण एंटर झालोय 32 शिराळाच्या रोडला, गाडी लावल्या त्या साईडला आपण आणि आता आपण जायला लागलोय बरोबर तिथं म्हणजे
आणि घ्या आणि 20 करा, 30 परत द्या.
आणि की आणि की आणि की होत नाही, होत नाही.
आणि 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 चल, आपण घेतला योग कापूस कानात लावायला, शिवाय देऊ नका.
तुम्ही बघू शकता.
चला, तुम्ही बघू शकता कापूस घेतलाय कानात लावायला.
छातीत नाही, कानात बोळे, छातीत गोळे.
तर या गावाचं पहिलं नाव की नाही श्रेयालय होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात की नाही या श्रेयालय गावात 32 खेड्यांचा महसूल इथे असलेल्या की नाही ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भुईकोट या किल्ल्यावर जमा केला जात होता व त्यामुळे या गावाला की नाही 32 शिराळा हे नाव पडलं.
कसं आहे साऊंड? साऊंड कसा आहे? बंडा कसा आहे? टॉपचा विषय. इथं पुढे तुम्हाला काय घंटा ऐकू येणार नाही, फक्त साऊंडचा आवाज बघायचा. चला.
या गावात की नाही 1200 वर्षापासून जिवंत नागाची पूजा केली जात होती आणि ही जिवंत नागाची पूजा की नाही लोकांमधून नागाची भीती निघून जावी म्हणून श्री गोरक्षनाथ यांनी चालू केली होती.
तर जरा मी लवकर आल्यामुळे आम्हाला जरा साऊंड बघायला कमी मिळाला, तर आता जरा साऊंड स्टार्टिंग चालू आहे. एक 2-3 नंतर गर्दी होणार आहे, तोपर्यंत आपण जरा मंदिराला दर्शन बिर्शन मस्तपैकी घेऊया, कारण गर्दी अजून काय पण नाही आहे, बघण्यासारखी गर्दी कायच नाही आहे. दर्शन बिर्शन घेऊया, चला.
पूर्वीच्या काळी की नाही शिराळामधले लोक एक महिना अगोदर मंडळ स्थापन करून की नाही नाग पकडायला जायचे व पकडलेले नाग, साप, धामीन काय असेल की नाही त्याची पूजा केली जात होती. पहिल्या शिराळामध्ये की नाही 100 ते 120 नागांची मिरवणूक काढली जायची व त्यानंतर त्या नागाचे खेळ असायचे व त्यामध्ये की नाही उंच फणा काढणारा नाग किंवा सर्वात मोठा नाग ज्या मंडळाने पकडला त्या मंडळांना बक्षीस मिळायचे.
काय म्हणायचं आपण? नाद निराळा बत्तीस शिराळा आहे काय? आता काय नाद निराळा बत्तीस शिराळा का म्हणतात ते? त्यांना आधी त्या वाक्याचं महत्व माहित होतं, आता इथं आल्यावर वाक्याचं महत्व कळालं. आणि आता मेन लाईन सोडून आपण जरा असं आउट लाईनला आलो बऱ्यापैकी. प्लाझ्मा प्लाझ्मा हा व्हिडिओ काढायला नाही, कानाला लावायचं, गार व्हायचं आयुष्यात. चला. नाद निराळा.
कान सगळे घेणं झाल्या.
कान भिन्न झाल्यात. नाद निराळा बत्तीस शिराळा हे वाक्य ना खोटं वाटायचं खरं.
मला तर ऐकू येत नाही.
हे नाद निराळा बत्तीस शिराळा, नाद निराळा बत्तीस शिराळा वाक्य बत्तीस शिराळामध्ये आल्याशिवाय तुम्हाला भावना समजत नाही, त्यामुळे बत्तीस शिराळा यावं लागतं.
मला युट्यूबवरनं वडापाव दिल्याशिवाय काय ऐकू ना.
कसं आहे? फाईटला फाईट. हा,
भूक लागली, भूक.
भूक लागली या. कसं आहे? फाईटला फाईट, फाईटला फाईट, फाईटला फाईट. कान कच्चं काय नुसतं फाईटला फाईट. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपला एक proper story telling type video येणार आहे. आम्ही काय केलं म्हणजे घरात निघलो बिगलो, पोरं जमा केली, त्या टाईपचा व्हिडिओ येणार आहे, तर तो नक्की बघा. आणि हा आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी आपला विषय संपला विषय.